नमस्कार मित्रांनो, तलाठी भरतीची मेरिट लिस्ट जी आहे ती नुकतीच जाहीर करण्यात आली आहे. सर्व जिल्ह्यांचे जे पी डी एफ आहे ते अवेलेबल झालेले आहे. मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर सर्व पी डी एफ शेअर केलेले आहे. तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. त्यावर जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करा आणि त्यामध्ये हे सर्व तुमच्या जिल्ह्याचे पी डी एफ तुम्ही बघून तुमचा स्कोअर बघू शकता. तर मित्रांनो, एक खूपच महत्त्वाची बातमी जी आहे ती तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, काही काही मुलांचे खूपच मार्क नॉर्मलायझेशनमध्ये वाढलेले आहे, वीस ते पंचवीस मार्कसुद्धा वाढलेले आहे आणि काही काही मुलं तर असे आहे ज्यांचा स्कोअर दोनशेच्या वरसुद्धा गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला मी ते प्रूफसहित दाखवतो की कोणाला दोनशेच्या वर मार्क मिळाले आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हिंगोली जिल्ह्याचा हा पी डी एफ आहे. यामध्ये इथे तुम्ही बघू शकता या मुलाचे मार्क झालेले आहे दोनशे दोन पॉईंट समथिंग समथिंग. तर मित्रांनो, अक्षय विठ्ठलराव मोहोळ याचे मार्क दोनशेच्या वर गेलेले आहे. तर याची सिलेक्शन इथे हंड्रेड पर्सेंट फिक्स झालेलं आहे मित्रांनो. तर हे जे परिणाम आहे तो नॉर्मलायझेशनचा परिणाम आहे. मी तुम्हाला आधीच सांगितले होते की नॉर्मलायझेशनमध्ये भरपूर मार्क जे आहे ते या ठिकाणी मित्रांनो वाढणार आहे. तर बघू शकता तुम्ही, त्या मुलाची शिफ्ट जी आहे ती त्या ठिकाणी कठीण होती आणि ॲव्हरेज स्कोअर कमी होता, त्यामुळे आणि त्याचे अभ्यास चांगला असल्यामुळे त्याने मार्क चांगले घेतले होते आणि त्याला नॉर्मलायझेशनचा फायदा मिळाला आणि त्याचे दोनशेच्या वर मार्क गेलेले आहे. अजून एक प्रूफ दाखवतो मित्रांनो, दोनशेच्या वर कोणाला भेटले आहे. तर हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणीसुद्धा या योगराज जयसिंग कदमला दोनशेच्या वर मार्क मिळालेले आहे. तर भरपूर मुलांना दोनशेच्या वर मार्क पडत आहे. तुम्हाला किती स्कोअर आहे ते तुम्ही कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.